काय झालं सानिया?
कोण होतं काय माहित, तोडतोच त्याला उद्या.
कोण होतं काय माहित.
हा, मला पण दिसले नाहीत, लगेच निघून गेले ते. अरे, आपल्याकडे सीसीटीव्ही नाही इथं?
अरे हा.
हो, चल मग चेक करूयात. अरे, ह्यो तर आदित्य आहे. बघ, तुझ्या पोरावर प्रेम करते त्याच पोरानं तुझ्या भावाला मारलं.
त्या वीरला मारायचं होतं, चुकून तिच्या भावाला मारलं.
मगाशी कुठं होतास तू?
मगा धरून तर आम्ही रिक्षातच बसलोय.
मोबाईल दे. हे काय आहे मग?
अरे,
का मारलं माझ्या भावाला?
ते वीरला मारायचं होतं, चुकून तुझ्या भावाला मारलं.
हा हा हा, एवढा दम आहे तुझ्यात मला मारायचा?
दम बघायचंय.
दम दाखवायचंय ना, मग अभ्यासामध्ये दाखव.
ह्यो आणि अभ्यासात पुढच्या जन्मीच.
चल वीर.
यावर्षी 12वीला टॉप करून दाखवतो बघ ह्यांना.
आदित्य, जा दुकानात सामान घेऊन ये.
अभ्यासच करून देत नाहीत.
अगं, बरं झालं त्या आदित्यची रियालिटी कळाली, नाही तर तू त्याच्यावरच प्रेम करत राहिली असतीस.
12वीला तर तू नापासच होणार आहेस. अरे,
आदित्य सगळ्या विषयात नापास झालाय आणि मॅडमला न सांगता कॉलेजमधून निघून गेलाय.
जाऊ दे, आपल्याला काय करायचंय.
बर, जातो मी.
बरे.
सानिया, वीर, अनिकेत आणि अक्षय, तुमचा नंबर आपल्याच शहरात आलाय. आणि अनिकेत, आदित्याला सांग त्याचा नंबर दुसऱ्या शहरात आलाय.
हो मॅडम, सांगतो.
3 महिन्यानंतर.
ए, मला 73 आणि तुला 76% मार्क पडलेत.
वाव, किती भारी.
चल, मॅडमला पेढे द्यायला जाऊ.
थांब थांब थांब, मला आवरू दे, मग जाऊया.
अरे, व्हॉट्सअपच्या ग्रुपला आदित्यचं नाव दिसेना झाले. मला वाटतं तो नापास झालाय. <laughs>
होणार की, मधनच गायब होतोय.
अरे, पटकन लावा रे. खूप छान मार्क पडले तुम्ही.
मला वाटलं पण नव्हतं मॅडम मला 73% मार्क पडतील. बरं चला, येतो मॅडम.
अरे थांबा, त्यांना पण द्या ना.
कोणाला मॅडम?
त्यांना द्या.
झालं मॅडम.
अगं, तुला 95% पडले.
हो, मला पण विश्वास नव्हता, पण त्याने करून दाखवलं.